सव्वीस तारखेला मतदानाची प्रक्रिया पा पार पडली. येणाऱ्या चार तारखेला या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेने या निवडणुकीमध्ये पाठराखण केली आणि अनेक लोकांनी मला आजही फोन करून सांगते की विजय हा महाविकास आघाडीचा आहे, तुमचा आहे. म्हणून यावरून मला खात्री आहे की ही निवडणूक माझ्या पारड्यामध्ये विजयाची पडणार.
पण प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, तेही विजयाची हे करत आहेत.
आता दावे तर करणार, दोन्ही उमेदवार म्हणल्यावर रिंगणामध्ये जेवढे उमेदवार असतील ते निवडून येतो या अपेक्षेनेच अर्ज भरले असतील ना. पण शेवटी जनता त्या ठिकाणी कुणाच्या पारड्यात मत टाकायचं ते जनता ठरवणार.
ओके, म्हणजे गुलाल तुमचाच आहे.
बिलकुल गुलाल मला लागणार आहे, मी गुलाल लावूनच बसलो आता.